सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरीमध्ये प्रथमच भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक 3 एप्रिल ते गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी दररोज रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत आयोजित केलं आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, माननीय माजी लोकसभा सदस्य, अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अरहम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी महाराज मसा. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी.